तर मंडळी तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे आपल्या वेबसिरीजची शूटिंग. तर तिथं आता आपल्याला जायचं आहे. प्रदीप भाऊ तर खूप फोन लावत आहे मला, ते बघू शकता तुम्ही. आता हे खलता घेतलेला आहे, आपलं सामान आहे याच्यामध्ये. तर आता आपल्याला निघायचं आहे. तर आता आपण तुम्हाला तिथं गेल्या दाखवतो ट्रान्झॅक्शन. चला
A few moments later.
तर मंडळी बघू शकता ही आपली शाळा आहे पहिली. काम चालू आहे शाळेचं आपल्या, आणि आपली शूटिंग आहे इकडं. चला जाऊया आपण. तर मंडळी इथं आम्ही आलेलो आहे आता शाळेमध्ये. तर तुम्ही इथं बघू शकता आता आम्ही जाणार आहे शाळेमध्ये. तिकडे परदीप भाऊ तर आमची वाट पाहिली. परदीप भाऊ आमच्या नावाने बंबा बम करायचो. इकडे सुमेध भाऊचा ब्लॉग चालू आहे. तर आता आम्ही शाळेमध्ये जाणार आहेत. तिकडे आपल्या सुमेध भाऊ सुमेध भाऊचा ब्लॉग चालू आहे.
दोन दोन व्लॉगर जन्मले एकदा, दोन दोन व्लॉगर जन्मले.
आणि आता आम्ही आता शूटिंग करणार आहे. तुम्हाला शूटिंग सगळं दाखवतो. बघू शकता आपलं लोकेशन कसं आहे. नंबर एक. मी एक मागं ब्लॉग टाकला होता, त्याला तुम्ही जरा सपोर्ट केला नाही, या ब्लॉगला जरा सपोर्ट करा. आणि बघू शकता इकडे सुमेध. तर मित्रांनो आता इथं फुल एन्जॉय आहे, निक्कीचा एन्जॉय आहे इथं. आणि इकडे सुमेध भाऊचा पण ब्लॉग चालू आहे. तर आता आपण इथं बघूया. आणि हे बघू शकता आपली हे बिग बॉस आहे. आणि इकडे परदीप भाऊचा पण ब्लॉग चालू आहे. इकडे तीन ब्लॉग चालू आहे, तीन. आणि बघू शकता हे आपला बिग बॉस आहे रानटी. परदीप भाऊचा ब्लॉग चालू आहे इकडे आपल्या.
वातावरण जे आहे ते व्लॉग मध्ये झालेलं आहे.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
ब्लॉग मध्ये झालेला आहे सगळं. ब्लॉग मध्ये चक्राडा करून टाकलेला आहे. मग हा
प्रयत्न करत आहोत की आपल्याला होईल तेवढा चांगला कंटेंट भेटाव.
हो भाऊ टाकतो रे.
आणि आम्ही सुरुवातीला छोटे क्रिएटर आहे, जर आपण आमची मदत केली, आम्हाला सपोर्ट चांगला केला तर आणखी आपण काहीतरी चांगल्या प्रकारचे सादर करू.
काय नाही बघा ना मित्रांनो. मित्रांनो पार्ट वन ला जसा सपोर्ट केला तसा पार्ट टू ला सपोर्ट केला नाही, तसा सपोर्ट करा.
आजचा पूर्ण ब्लॉग पाहत राहायचा आहे आणि सोडून जायचं नाही, आपल्याला चालूच आहे.
आणि पार्ट थ्री ला तरी सपोर्ट करा, कारण आज आमचा पार्ट थ्रीचा शूटिंग चालू आहे. आणि तुम्हाला शूट पण दाखवतो थोडे थोडे सगळ्यांचे.
क्वालिटी
तर तुम्ही ब्लॉग फक्त शेवटपर्यंत बघा. आणि
अच्छा, हमको सिखा रिया।
ट्रान्झॅक्शन इथं सूरज चव्हाण आलेला आहे. सूरज चव्हाण सूरज चव्हाण दोन गोष्टी बोलावं.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
सूरज चव्हाण आणि अरबाज पण आलेले आहेत आपल्या ब्लॉग मध्ये. सूरज चव्हाण काय बोलणार नाही वाटते.
आपला ब्लॉग बघा, लाईक, सबस्क्राईब, कमेंट करत जा.
आणि भाऊ आता कॉमेडी व्हिडिओ सुरू करणार आहे. भाऊला सपोर्ट करा.
भाऊचं कधीही मनावर धरू नका, मी कॉमेडी व्हिडिओ करणार नाही
करणार आहे. तिकडे अरबाज बसलेला आहे.
आणि भाऊचा विषय असा आहे की हा ते जरा
उडी मारायची गरज होती काय?
ते ते विषय काढ, स्ट्रगलचा विषय काढ.
हा मी मोटिवेशन देतो माझा.
जरा बोलता.
तर गाईज, मोटिवेशन म्हणजे खरी गोष्ट कोणती असते?
हे झालं इकडे दोन
फुटक्या मोबाईलापासून आयफोन पर्यंत जाणं म्हणजे मोटिवेशनची गोष्ट असते. ती भाऊकड नाही झाली कारण सोबत ऍपल आहे, तिच्या मागे पाचशेच नोट आहे.
काय ए येडं जाऊ नये आता बोलल्या बोलायला लागलं
बघायला नाही.
कोणता आहे कोण? ए बाळा, तुझी सायकल घेऊन जातो हा. फक्त केसाळी घेऊन आलो घरून माझ्या, जमते ना? तेव्हा मामा मोहा सोयरा आहे की रे, मग दाजी पडते तो मामा.
काय करतो शिकोणाचे
मोठं पणात गेलो भाऊ, इथं आयफोन दिलेले लोक घेत नाहीत ऑफिस. तू सायकल म्हणाला कोणाची? तू तर कवा होच म्हणतोस की रे, ती जरा दिस
आता आम्ही आलो चलले आहोत केसाळे आणा. हे सुमेध भाऊ असा कसा जरा इसऱ्या रोग आहे याला
नाही गाय कसं तसं नाही जरा दिसत नाही.
होत राहते कसं. चला जाऊ द्या, सुमेध भाऊ संग जाऊन केसाळे आणतो आम्ही. चला पुढे दाखवतो. तर मंडळी आम्ही केसाळे आणलेली आहे.
त्याला म्हणलं केसाळी किती होती?
केसाळे केसाळे
ती अशी पाहिजे पॅन्ट माझ्यासारखी.
म्हणलं एकशे
केसाळे आणलेली आहे, बघू शकता तुम्ही.
पॅन्ट बांधून ये.
म्हणलं वेब सिरीज
आ कसं
बिना ॲक्टरवाले म्हणलं, बिना
वापरायची,
दिसतंय पाखरू.
ॲक्टरवाले, बिना ॲक्टरवाले पॅन्ट, लांब आहे शर्ट आणि अशी टोपी, ती पांढरी तो सांगितली नाही.
म्हणलं एकशे पंचेचाळीस. प्रदीप राऊतचं नाव सांगितलं, म्हणलं एकशे चाळीस होतं.
बघूत आता पुढे.
हा. दोन एकशे चाळीसला दोन,
हे आहे हे आहे भाव, एकशे तीसला सांगितलं.
एकशे तीस.
ती गैर होती ना आता झाल्या रीतात नाही आहे का ना?
हा त्या दिवशीच पाहिजे.
मित्रांनो मी आता आयफोन विकणार आहे, कारण या प्रदीपनं आणि सुमेधनं मला डिमोटिवेट करून टाकले.
मला दे ना इकडं.
मला आता कदर आलाय आयफोनचा. आयफोन विकणार आहे मी आता. कोणाला
असा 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 स्ट्रगल पाहिजे, असा असा.
कोणाला घ्यायचा असला तर आपल्याला लगेच मेसेज करा युट्यूबला, इंस्टाला घेऊन टाका ज्या
आणि प्राइस एवढे
आता काय करा माहिती का, हे व्हिडिओ जरा व्हायरल करायचा
गोविंदा भाऊला सांगत आहे, थोडस मोटिवेशन देत आहे,
मोटिवेशन देत आहे प्रदीप भाऊ. द्या भाऊ द्या.
ते ऐकून डिमोटिवेट होते का मोटिवेट होते ते माहित नाही.
फाईव्ह मध्ये घेऊ काय?
हा फाईव्ह मध्ये घे, बंद करून फाईव्ह मध्ये.
हा,
आणि चालू तर याच्यावर लिहिलेली किंमत होती, केसाळी आणलेली आम्ही नवीन.
ही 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 केसाळी आहे.
आणि जो आम्ही विकत घेण्यासाठी गेलो होतो तेव्हा मला सांगितलं गेला असा बॉक्स खोलून एक केसाळी आहे एकशे चाळीस रुपयाला. ते मग आम्हाला एक केसाळी एकशे चाळीस ला म्हणला ना, किडनीमध्ये हार्ट अटॅक आला.
स्कॅम झाला आपल्यासोबत, स्कॅम.
Then मी म्हणलं की नाही, प्रदीप भाऊला कॉल केला, ते असते कुठे
किडनी कुठे असते?
प्रदीप भाऊला कॉल केला, प्रदीप भाऊने त्याला डिमोटिवेट करून टाकलं, त्याला शंभर
कॉल केला आणि त्याला म्हणलं अरे
आता इथे जातो,
मला तर वाटलं प्रदीप भाऊचं नाव घेतलं ना शंभरलाच नाही म्हणते काय काय जा म्हणते घेऊन. पण काय स्कॅम राहायला सांगायचा की एक काढली होती आणि त्याने सुरुवातीला आणि म्हणलं होतं एकशे चाळीस ला आहे. Then मी नाही म्हणलं होतं. मग नंतरला त्यानं खालचा हा बॉक्स वाचला आणि मग मला म्हणला की दोन यायले एकशे चाळीस मध्ये. असे पण दुकानदार खूप काय आहेत, त्यांच्यापासून स्कॅम होण्यापासून दूर राहा. उरलेलं मोटिवेशन आहे का आता प्रदीप भाऊ?
त्या दुकानाला व्हिडिओ पाठवतोय.
पाठव, ठीक आहे.
तर मंडळी इथं आता कपडे चेंज होत आहेत आपले. तर बघू शकता तुम्ही रितेश सर तयार झालेले आहेत.
फोटो काढा असा खतरनाक वाटतो डायरेक्ट.
तर मंडळी इथं आता कपडे चेंज होत आहेत आमचे. आणि इकडे बघू शकता सूरज चव्हाण रेडी होत आहेत कपडे घालून. बघू शकता बॉडी सूरज चव्हाणची. बघत राहा.
नागराज देशमुख आलेले आहेत.
बरं अंकिता एवढी काम खुश झाली
नागराज नागराज मंजुळेचं आगमन होत आहे. तरी आपण बघू शकता कसे ताराच्या खालून येत आहेत.
कोठे रे कोठे रे नागर नको रे द्यायचं.
ठीक आहे, धर किती तिकडे ते तिकडे ताराच्या खालून आले तेव्हा करा तेवढी त्याला सोडून टाका झाला.
हे की रे आहे रे की
रितेश सर देशमुख
मला फोटो काढायचा आहे गाईज. तर सध्या हा ब्लॉग बंद करण्यात येत आहे.
फोटो टाकतो पुढे.
नाव काय त्याचं? घनश्याम दरोडे. आमच्या घनश्याम दरोडेला परेशान करू नका म्हणे, श्री गोंदेशी शाना आहे रे मी.
तर मंडळी आपला मेकअप चालू आहे.
होतं बाहेर होता, बाहेर होता. मी कशाला लावणार? काय नव्हत्या. मेकअप आर्टिस्ट पाहू शकता आपण, यांची कला यांनी पूर्णपणे सादर करण्याचा प्रयत्न केलेला. लिपस्टिक अशा प्रकारे लावलेली आहे जन्मोजन्मी न निघण्यासारखी.
चिदा तिकडे.
हा, आणि मेनली कॅरेक्टर हा पण एकदम छान दिसत. काय ना राखी सावंत. हा राखी सावंत आहे, खूप सुंदर दिसत आहे हाईट वाईज. आणि गोलीगत तसा आज दारू पिऊन आल्यावानी करते, पाहू शकता. सोयी पूर्ण पब्लिक आलेली इथे. कुठे ठाणोर आहे वेब सिरीजची शूटिंग आणि आपला पार्टी तयार होत आहे. चला बाहेर जातो मी आता, आपण फोन करतो. ठीक आहे ना?
बोला सूरज.
बोला सूरज.
सूरज तुम्हाला इथून काढण्यात येत आहे, जा तुम्ही.
तरी आपण बघत आहात, आपली शूटिंग आता सुरू होत आहे थोड्याच वेळामध्ये.
हे बघू शकता तुम्ही माझा मेकअप निकी बॉई काय प्रकार. ए गणा कुठे रे? ए गण्या इकडे ये की.
ए गण्या, इकडे ये.
बंद करो, हाथ जोड़ के मैं।
ए आभार.
ती निक्की मला म्हणून तुझा काय आ
मंडळी इथं आमची शूटिंग चालू आहे आता, बघू शकता इकडं. तर मी तुम्हाला आता पुढे दाखवतो शूटिंग झाल्यावर. चला
जाऊ नको, जाऊ नको, लोटी लोटी.
तर मंडळी आपला ब्लॉग बघा शेवटपर्यंत. शूटिंग मस्त नंबर एक होत आहे, शेवटपर्यंत जा तुम्ही. Bye bye.
तो बरं झालं की तो लोकेशन.
बघू शकता इथं शूटिंग चालू आहे, थोडी राहिलेली आहे, ड्रेसिंग चेंज होत आहे. इथं सुमेध भाऊचा ब्लॉग चालू आहे, बघू शकता, दाखवतो पुढे. तर मंडळी शूटिंग सगळे होत आलेली आहे, फक्त इथं राहिलेले आहेत. आपल्या सूरजला काय द्यायचंय आवाज गिफ्ट, सूरज चव्हाण जिंकणार आहे. तर बघू शकता तुम्हाला सूरजसाठी आणलेले एक सायकल शानदार. बघत राहा फक्त आपला ब्लॉग शेवटपर्यंत.
ते प्राइस म्हणून आपल्याकडे हे जातो.
चला बाय बाय.
तर याचा रिझल्ट काय ठरवला आहे, मग मी अशी हातात घेतो.
मित्रांनो हे आहे गिफ्ट.
तर हे चमचमाती बाईक जात आहे, जात आहे.
नाही नाही, हातामध्ये आधी करायचं मग विनर विनर आधी कर.
नाही अशी इथं घेतो, मग यायच्या हातात धरतो. तर भेटणार आहे याला, याला
सूरज चव्हाण काय झालं?
कोण वाटते, कोण वाटते. मग तिथे घेऊ त्या राईट सीन इथून इकडे घेतो उचलून, खतरनाक झिरो पॉईंट फाय मध्ये एका मध्ये घेतो.
चमचमाती होई स्कूटर.
चला चला.
चला चला उभं राहा.
तुम्ही ऍक्शन करा दोघे, चालू ऍक्शन.
तर आपल्या महाराष्ट्राचे हनुमान शान आणि रानटी बिग बॉसचे विनर फायनल राऊंडचे आहेत सूरज चव्हाण.
तुला म्हणलं होतं ना, झाप झुप करीन माझं कॉपी आपण नेम कसा झाप झुप आणली ना कॉपी.
मंडळी आपलं झालेलं आहे सगळं, आता बघू शकताय तुम्ही, आता चेंज केलेला आहे ड्रेस. आपला सपोर्ट करा गरीबाला. आपली वेब सिरीज गाजवा फुल. बघू शकता इथं हे आहे. तर आता इथं बस करतो आम्ही. तिकडे सूरज चव्हाणची विनर होत आहेत. सूरज चव्हाण बाय करायचा आपल्या ब्लॉगमध्ये. सूरज चव्हाण झापक झुपक झापक झुपक विनर झालाय सूरज चव्हाण. फक्त तुम्ही आता सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, काय करायचं ते करा. चला बाय बाय, येतो मी आता. मग खूप डोकं दुखाय, मी जातो घरी जेवण करतो. तर पब्लिक आता आपला ब्लॉग एंड करूया. इथं झालेली आहे शूटिंग, आता आम्ही जातो आहोत घरी.
लाईक करा, फॉलो करा गोविंद भाऊच्या चॅनलला आणि आपली वेब सिरीज लवकरच येत आहे, बघायला विसरू नका.
हा बघा आणि लवकर भरभरून प्रेम द्या आणि तिथंच थांबतो. चला.
बाय बाय. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर मनापासून आभार मानतो. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत राम राम.